आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. हे रक्तदान शिबिर सकाळी 10 वाजता सुरू झालं. यामध्ये सुमारे 500 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिराला आदर्श ब्लड बँक सांगली यांचं सहकार्य लाभलं. यावेळी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. इचलकरंजी शहरात शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने माजी कृषीमंत्री शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान हेच श्रेष्ठदान हे बोधवाक्य घेऊन भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. याचं उद्घाटन मदन कारंडे व नितीन जांभळे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच आरोग्य शिबिरही घेण्यात आलं. या शिबिराला मोठा पाठिंबा मिळाला. शहरामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवू लागलाय. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गोरगरीब मुलांना शालेय साहित्य वाटप, अन्नधान्य वाटप असे विविध उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ते घेत आहेत. रक्तदान शिबिराला सुमारे 500हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना प्रमाणपत्र देखील देण्यात आलं. या शिबिरात रक्तदान केलेल्या नागरिकांना त्यांच्या कुटुंबास एक वर्ष मोफत रक्त देण्यात येणार आहे. या शिबिराला सांगली येथील आदर्श ब्लड बँकेचं मोठं सहकार्य लाभलं. यावेळी मदन कारंडे, नितीन जांभळे, अब्राहम आवळे, अमरजित जाधव, नागेश शेजाळे, प्रकाश बरकाळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.